नमस्कार, माझं नाव श्रुतकीर्ती अभिजित जोशी. माझ्या ब्रँडचं नाव आहे अभिजात फॅन्सी बॅग्स म्हणून. गोरेगाव पश्चिमेला शास्त्रीनगर म्हणून आहे, तिकडे मी सध्या माझी व्हॅन लावली आहे. मला अव- अवनी व्हॅनची माहिती ही फेसबुक मी अ, बघत होते त्यावेळेस मला मिळाली आणि अनिल फोंडेकर सर आहेत आणि प्रज्ञा मॅडम, त्यांनी अ, कागदपत्रांची आधी माहिती दिली. त्याच्याप्रमाणे मी कागदपत्र त्यांना सबमिट केले आणि अ, कागदपत्र सबमिट झाल्यावर मग मला ही अवनी व्हॅनची पूर्तता झाली आणि त्याच्यानंतर मी माझा हा आता माझी जी कला आहे बेसिकली शिवणाची आणि अ, समोरच्या ग्राहकाला जी अ, संतुष्टी देण्याची आहे ती माझी अवनीमुळे पूर्ण झाली. अवनीने मला ही संधी दिली मला दुकान ओपन करायला, त्याबद्दल मी अवनी यांची खूप आभारी आहे. माझ्याकडे handmade bags, purse, wallet, clutch तर आहेतच, याच्याशिवाय माझ्याकडे फाईल फोल्डर आहे, साडी फोल्डर आहेत. साडी फोल्डरचे माझ्याकडे जवळजवळ पाच ते सात प्रकार आहेत. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर त्याच्याप्रमाणे मी गिफ्ट रॅप सुद्धा करून देते. याशिवाय माझ्याकडे घरगुती केलेले बाळंतविडे आहेत. बाळंतविड्यामध्ये पण तुमच्या बजेटनुसार मी तुम्हाला किट बनवून देते. बाळंतविड्याला आपण जी बॅग बनवतो, जी आई आणि बाळाचे वेगवेगळ्या वस्तू आपण ठेवतो, तर त्या ती बॅग पण मी तुम्हाला शिवून देते. मुख्य म्हणजे माझ्याकडे जे आहे ते सगळं इकॉनॉमिकल आहे आणि वॉशेबल आहे. असं नाही आहे की एकदा वापरलं आणि ते फेकून दिलं, तर तुम्ही त्यांचा रेग्युलर वापर सुद्धा करू शकता. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे जेंट्स वॉलेट आहेत, जेंट्स पर्सेस आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे मी नाईट गाऊन सुद्धा शिवून देते. माझ्याकडे बाटिकचे आहेत, कॉटनचे आहेत, एम्ब्रॉयडरीचे गाऊन्स आहेत, नाईट गाऊन्स आहेत, कॉटन ड्रेस आहेत माझ्याकडे. तुम्ही कॉटनचे हवे तसे कपडे शिवून घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. हा बाटिकमध्ये गाऊन आहे, ह्याच्यात सहा कलर येतात. पर्स आहे, हा कॅनव्हास कपडा आहे. माझे कप्पे आणि हे सगळे मोठे व्यवस्थित असतात. चेन आणि रनर पण चांगले वापरते मी. मुख्य म्हणजे हे बघा, तुम्ही दोन रनर लावून तुम्ही पर्स तुमची लॉक पण करू शकता.
तुमच्या घरी लग्न, बर्थडे पार्टी किंवा आणखी काही फंक्शन आहे का? तर मला नक्की संधी द्या माझी अवनी व्हॅन अभिजात फॅन्सी बॅग्स ही तुमच्या सोसायटीत येण्याची. मी तुमच्या निमंत्रणाची वाट बघतेय. एकाच छताखाली तुम्ही जास्तीत जास्त शॉपिंग करू शकता आणि आनंद घेऊ शकता. तर नक्की माझ्याशी संपर्क करा. अभिजात फॅन्सी बॅग्स. माझा संपर्क क्रमांक आहे eight nine seven six two three eight nine seven five. मला नक्की संधी द्या आपल्या सोसायटीत बोलवण्याची. जरूर संपर्क करा.